एका रात्रीमध्ये या लाखोच्या शेततळ्याचं जे नुकसान आहे हे कसं वाचवता आलं ते आपण शेतकऱ्याकडून आज जाणून घेणार आहोत. आणि या ठिकाणी जर बघत असाल तर फार मोठ्या प्रमाणावरती ही भिंत जी ही खचलेली आहे. आता जरी याच्यामध्ये आपल्याला एक दीड फूट पाणी रिकामे दिसत असलं तरी सकाळची परिस्थिती काय होती, त्याच्यानंतर त्या काय उपाययोजना केल्या आणि जे शेततळं वाचलं ते कशामुळे वाचलं. जल ही जीवन आहे, जल आहे तर शेती आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण त्याची जी चर्चा आहे ती करणार आहोत. तुमच्याकडे जर शेततळं असेल किंवा तुमच्या मित्राकडे शेततळं जर असेल किंवा करणार असाल तर हा व्हिडिओ तुम्ही बघायला पाहिजे. पन्नी कुठपर्यंत टाकायची, त्याचा काय फायदा त्यांना झाला, कारण की हा पण विषय फार गरजेचा आहे, ते त्यांना आपण विचारणार आहोत. भाऊ रामराम, आपलं एकदा नाव आणि पूर्ण गावाचा पत्ता सांगा.
राम राम राम. अं, माझं नाव अण्णासाहेब अर्जुनराव चांदर, माजी सैनिक, मुक्काम पोस्ट ढाकेफळ, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
आपलं जे शेततळ आहे हे शेततळ रात सकाळी तुम्ही आले त्यावेळेस फुटलेलं होतं, बरोबर आहे?
हो हो.
आणि ते वाचलं कशामुळं आणि शेततळ जे रिकामं आहे ते रिकामं किती ठेवलं होतं तुम्ही?
मी यावर्षी शेत मागच्या वर्षी भरणं न झाल्यामुळं यावर्षी मी शेततळं ते घाई गडबडीनं भरून घेतलं आणि फक्त दोनच फूट शेततळं बाकी ठेवलं होतं. तरी दीपक भाऊच्या आणि अविनाश भाऊच्या सूचनेप्रमाणे रात्री ते खाली करायला पाहिजे होतं, पण ते रात्री येणं शक्य न झाल्यामुळे मी सकाळी येऊन बघितलं तर माझं शेततळं पूर्ण ओव्हरफ्लो होऊन ह्या इथनंच वाहत होतं. ते वाचण्याचं कारण एकच आहे की मी जी पन्नी टाकते वेळी ही जी प पन्नी आहे, ही पन्नी लोक शेतकरी काय करतात, इथं दुमतून याच्यामध्ये दाबून टाकतात याच्यामध्ये.
याच्यामध्ये दाबतं, बरोबर आहे, बरोबर.
तर हे याच्यामुळे राहिलेलं आहे की हे एक मीटर पन्नी मी इथपर्यंत दाबलेली आहे, लांब लांब घेतलेली आहे.
लांब घेतलेली तुम्ही.
लांब घेतल्यामुळं काय झालं, ह्या पन्नीच्या खालची जी माती होती ती माती जशाच तशी राहिली आणि ते पाणी वरनं चाललं गेलं. त्यामुळं ही भिंत जशाच तशीच राहिली आणि बाकीचं जे आहे ते वाहून गेलेलं आहे.
तर हे हे जे वाचण्याचं कारण आहे भिंत, हे प्रमुख म्हणजे लांब पन्नी टाकलेली आहे, त्याच्यामुळं काही पैसे तुमचे नक्कीच वायाला जातील, पण त्याच्या माध्यमातून ही जी राहिलेली भिंत आहे अर्धी जरी कटली तरी अर्धी राहिली आणि त्याच्यामुळे हे जे पूर्ण शेततळ आहे हे शेततळ वाचलेलं आहे.
हो,
शेततळ एकदा फुटलं की त्याचा परिणाम जो आहे तो परिणाम फक्त आपल्यावरच होतो अशातला प्रकार नाही, तर आजूबाजूची शेती आहे पूर्ण तुम्हाला दिसते, ही शेती पूर्ण या याच्या गाळाने आणि पाण्याने खराब होती. त्याचा भुर्दंड शेतकऱ्याला द्यावा लागतो, कारण की पीक चांगलं आलेलं असतं आणि स्वतःचं नुकसान सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात होतं. पैशाच्या स्वरूपामध्ये जर विचार केला तर पैशाची पैसे पैशाची पाण्याची किंमत करता येत नाही. ज्या वेळेस यांचे जवळजवळ किती झाडं जळाले आपले मागच्या वर्षी,
पाचशे झाड मोसंबीचं माझं गेलेलं आहे,
फक्त शेततळ्यामध्ये पाणी नव्हतं, या ठिकाणी पाऊस व्यवस्थित झालेला नव्हता, त्यामुळं त्यांनी आता ह्या वर्षी पूर्ण शेततळं भरून घेतलेलं आहे. पण तरीही शेतकऱ्या शेतकऱ्यांनी पाच फूट तरी कम शेततळे ठेवायलाच पाहिजे, नाहीतर मग हा धोका तुम्हाला संभवतो.
ठेवायलाच पाहिजे. हो हो.
हे जे काही बारकावे आहेत, एक तर तुमचं पन्नी ही रुंद पाहिजे आणि दुसरं सायफन करायचे पाईप तुमच्या शेतावर पडलेलेच पाहिजे.
पडलेलंच पाहिजे. हो हो हो
रात्री अपरात्री ज्या वेळेस तुम्हाला याची अडचण येते त्यावेळेस तुम्हाला ते टाकून लगेच त्याचं सायफन हे झालं पाहिजे.
हो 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 झालंच पाहिजे.
याला मोटरची गरज नाही. हे पाणी आपल्याला चालताना दिसतंय, शेततळ्याचे आपले स्प्रिंकलरचे पाईप आहेत आणि सायफनच्या पद्धतीनं हे पाणी चालू आहे.
हो हो
आता जवळजवळ चार पाईप टाकून हे अडीचशे पाईप जे आहेत ते पाणी आता शेततळे उपसायचं काम करत आहेत. जवळजवळ चार ते पाच फूट शेततळ ज्यावेळेस रिकाम होईल त्यावेळेस आजचा किंवा आज उद्या जो पाळू पाऊस पडेल त्याच्यामध्ये पडणार नाही. आपण पाहत असतो की पावसाच्या पाण्याने किती शेततळ वाढणार आहे, आपला असा अंदाज असतो. पण एवढं मोठं जे पृष्ठभाग आहे हा उघडा आहे आणि त्याच्यामध्ये पडणारं जे पाणी आहे हे काही फुटाने त्याला पूर्ण भरत असतं.
हो हो रात्री आलेला आहे.
याचा अनुभव आपल्याला रात्री आलेला आहे. तर नक्कीच या गोष्टीचा आपण नक्कीच विचार करावा आणि याचा वापर आपल्या शेततळ्यामध्ये नक्कीच करावा. आम्ही आता माऊली, चांदर साहेब, इरफान भाई, मी पूर्ण शेतकऱ्यांच्या शेतावरती जाऊन झालेले काही नुकसान आहे त्याची पा पाहणी करत आहोत आणि उद्या परवा दिवशी शासनाला आपण जे काही शा जे काही झालेलं नुकसान आहे त्याची भरपाई की आपण मागणार आहोत. त्या माध्यमातून त्याचा लवकरच व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करतो. आणि हे जे प्रकार आहेत हे थांबवण्यासाठी तुम्हाला ह्या उपाययोजना ज्या भाऊंनी सांगितलेल्या आहेत, विशेष म्हणजे माजी सैनिक आहेत, यांचं शेतीवर फार प्रेम आहे आणि खूप चांगलं पीक ते काढतात. पण ह्या वेळेस आता जो पडलेला पाऊस आहे, एकदाच पडलेला ativrsti आहे, त्याच्यामुळे भरपूर पिकाचं नुकसान झालेलं आहे. तर शेतकऱ्यांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम भाऊ, राम राम.
राम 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 राम.